या तीन गोष्टी महिलांनी वापरणं कमी केलं पाहिजे किंवा कम्प्लिटली बंद केलं पाहिजे, कारण त्यामुळे बरेच हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम्स होऊ शकतात. पहिलं आहे नेल पॉलिश. सो नेल पॉलिशमध्ये बरेच हार्मफुल केमिकल्स असतात, जसे की फॉर्मॅल्डिहाइड, डायब्युटाइल थॅलेट, टॉलिन. हे जे हार्मफुल केमिकल्स आपण ते इनहेल करतो, म्हणजे श्वासामार्फत आपल्या लंग्समध्ये जातात किंवा आपल्या स्किन थ्रू अब्झॉर्ब होतात, तेव्हा बरेच हेल्थ इश्यूज होऊ शकतात. त्यामुळे नखं डॅमेज होऊ शकतात, अलर्जिक रिॲक्शन किंवा टॉक्सिसिटीचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि जर तुम्ही नेल पॉलिश सतत वापरत असाल तर मेजर हेल्थ प्रॉब्लेमही होऊ शकतात. सो हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम, इन्फर्टिलिटी आणि इव्हन कॅन्सर सारखे आजारही होऊ शकतात. दुसरं जे आहे ते म्हणजे hair removal creams. Hair removal क्रीम्समध्ये पण खूप हार्मफुल केमिकल्स असतात. स्पेशली एक केमिकल आहे, त्याचं नाव आहे कॅल्शियम थिओग्लायकोलेट. हे जे केमिकल आहे ते केसांचं जे प्रोटीन स्ट्रक्चर आहे ते ब्रेकडाऊन करण्यासाठी वापरलं जातं. ह्या केमिकलमुळे त्वचा लालसर पडणं, त्वचेला खाज येणं किंवा अलर्जिक रिॲक्शन असे प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि जेव्हाही हे हेअर रिमूव्हल क्रीम तुम्ही त्वचेला लावता तेव्हा स्किन मार्फत हे आतमध्ये अब्झॉर्ब होतं आणि मेजर स्किन इश्यूजही होऊ शकतात, जसं की डर्मॅटायटिस आणि एक्झिमा. नंतर तिसरं जे आहे ते म्हणजे vaginal wash. So vaginal wash पण यूज करण्याची गरज नाही आहे, पण बऱ्याच महिला हे रेग्युलरली यूज करत असतात. वजायनल वॉशमध्ये पण खूप सारे हार्मफुल केमिकल्स असतात. फ्रेग्रन्सेस म्हणजे सुवासिक वास येण्यासाठी काही केमिकल्स ॲड केले जातात, प्रिझर्वेटिव्ह ॲड केले जातात, त्यासोबतच अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल एजंट्सही ॲड केले जातात आणि ह्या सगळ्या केमिकल्समुळे वजायनल एरिया लालसर पडतो, इचिंग होऊ शकते किंवा ड्रायनेस होतो आणि इनफॅक्ट वजायनल इन्फेक्शन होण्याचे चान्सेसही ह्यामुळे वाढून जातात. तर ह्या तिन्ही प्रॉडक्टचे सेफर ऑल्टरनेटिव्ह जाणण्यासाठी तुम्ही कॅप्शनमध्ये वाचू शकता.